निमगावचा स्तुत्य उपक्रम निमगाव तालुका नांदुरा जिल्हा बुलढाणा येथील ग्रामपंचायतने कचऱ्याचे योग्य वर्गीकरण करणे म्हणजे संसाधनाने संरक्षण करणे होय. स्वच्छता हीच देशसेवा. 4 एप्रिल रोजी एक कदम स्वच्छता की ओर अंतर्गत 1500 डस्टबिनचे वाटप सरपंच विकास पंढरी इंगळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सचिव SN Dhandar यांचेसह ग्रामपंचायत सदस्य महेंद्र मुकुंदराव भोपळे, योगेश चावरे, बाबूराव शिवलकर तथा सर्व कर्मचारी वृंद ग्रामपंचायत निमगाव हजर होते. परिसर स्वच्छ कसा राहील याकडे लक्ष द्यावे व स्वच्छता ही सेवा भारत सरकारने सुरू केलेले एक विशेष अभियान आहे. जर आपल्याला निरोगी राहायचे असेल तर आपण स्वतः स्वच्छ राहिले पाहिजे व आपला परिसर, गाव आपण स्वच्छ करण्यावर भर दिला पाहिजे, असे यावेळी सांगितले. जर आपल्याला निरोगी राहायचे असेल तर आपण स्वतः स्वच्छ राहिले पाहिजे व आपला परिसर, गाव आपण स्वच्छ करण्यावर भर दिला पाहिजे, असे यावेळी सांगितले. घरपट्टी घराचा भरणा वेळेवर भरावा व ग्रामपंचायतीला सहकार्य करावे. Prime Media 24 news, Gopal Dhage, Nandura, Buldhana.
नमस्कार, मी विकास पंढरी इंगळे, ग्रामपंचायत निमगाव, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा. एक कदम स्वच्छता की ओर या अंतर्गत स्वच्छ भारत मिशन अंतर्गत 1400-1500 डस्टबिन हे लोकांना स्वच्छतेची सवय लागण्यासाठी हे घरोघरी आम्ही वाटप केली. ज्याची घरपट्टी, पाणीपट्टी ज्या नील आहे अशांना डस्टबिन हे आम्ही मोफत देऊन राहिलो. त्याच्यामुळे काय गाव बी स्वच्छ स्वच्छ राहील आणि लोकांना जनजागृती लोकांमध्ये होईल आणि अशी ग्रामपंचायत मार्फत ही योजना राबवली जात आहे. एक कदम स्वच्छते की ओर ग्रामपंचायत मोदी साहेबने बी याच्यावर जास्त जोर आहे मोदी साहेबचा, त्यामुळे आमचं बी असं आहे पूर्ण पूर्ण ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी व गावातून बी आम्हाला चांगला प्रतिसाद मिळून राहिला. तसंही आमचं एक छोटं ट्रॅक्टर आहे, एक मोठं ट्रॅक्टर आहे, नवीन आता घेतलं स्वच्छतेसाठी. निमगाव गाव हे मोठं असून दोन ट्रॅक्टर रोज स्वच्छता साठी चालतात आणि गावातला केरकचरा त्याच्यामध्ये जमा करतो व कचरा डेपोमध्ये तिकडे स्थलांतर करतो. धन्यवाद.